ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री स्वामी समर्थांच्या कथा. आज आपण औरंगाबादच्या लालासाहेब ब्राह्मणाची आणि मुंबईच्या भाऊ रसूल सावकाराची कथा ऐकूया. औरंगाबादचे लालासाहेब नावाचे एक ब्राह्मण हैदराबादेत निजाम सरकारच्या दरबारात नोकरीला होते. त्यांना कुष्ठरोग झाला. दोन्ही हातांना श्वेतकुष्ठ उठल्यामुळे लोकांना नमस्कार करताना ते स्पष्ट दिसायचे, त्यामुळे त्यांना लाज वाटायची. त्यांना कोणीतरी पोथीत वाचून सांगितले की हैदराबादपासून 2 कोसावर अलवाल नावाचं व्यंकटेशाचं जागृत स्थान आहे. तिथे पुष्करिणी तीर्थात 3 महिने स्नान केले तर महान रोगांचाही नाश होतो. ते ऐकून लालासाहेब तिथे गेले. दर्शन, स्नान, दान केले, पण किंचितही गुण आला नाही. त्यामुळे खिन्न मनाने ते परत हैदराबादला आले. त्याचवेळी राजेरायांकडचे कोणी एक सद्गृहस्थ हैदराबादेत आले. त्यांनी लालासाहेबांना स्वामी चरित्र सांगितले. तेव्हा लालासाहेब म्हणाले, अलवालला जाऊन कष्ट घेतले, काय झाले? तसेच इथेही जाऊन फक्त दगदगच होणार, बाकी काय? ते लालासाहेब एक दिवस रात्री माडीवर उद्विग्न चित्ताने बसले होते. तर मध्यरात्री एक मोठी दैदिप्यमान कपिला गाय त्यांच्याजवळ उभी असलेली दिसली. लालासाहेब तिला हाकलायला उठणार तर त्यांच्या मनात विचार आला, सगळी दारं बंद आहेत, शिवाय जिन्यातून एवढी मोठी गाय वर कशी आली? मी जागाच आहे, तिची पावलं पण वाजली नाहीत. एवढ्यात त्यांनी गायीकडे पाहिले तर ते अंगावर धावले. इतक्यात गायीच्या मागे एक जटाधारी साधूची मूर्ती पाहिली. लालासाहेबांनी विचारले, आपण कोण? म्हणाले, गोरक्षक. दार बंद असताना कसे आलात? ही गाय कोणाची? त्यावर तो जटाधारी म्हणाला, सोलापूर गाणगापूरच्या मध्ये गौतमीचे गुरुस्थान आहे, हे जाण. एवढे बोलून ती गाय आणि साधू दोघंही अदृश्य झाले. ते पाहून लालासाहेबांना आश्चर्य वाटले. त्यांनी राजेरायांच्या मंडळींना इत्यंभूत इतिहास सांगितला. तर त्यांनी सांगितले, गुरुस्थान म्हणजे अक्कलकोट.
महाराजांनी तुम्हाला प्रत्यक्ष दृष्टांत दिला आहे. ते ऐकून लालासाहेब अक्कलकोटला आले. नमस्कार केला तर स्वामी म्हणाले, का रे दुष्टा, आमच्या गाईला मारायला उठलास ना? अंतरीची खूण पटली. लालासाहेब शरण आले. चोळाप्पांनी आणि श्रीपादांनी लालासाहेबांचे व्रत सांगितले तर स्वामींनी कुत्र्यांना अन्न आणि पाणी घालायला सांगितले. आज्ञेनुसार केले तर थोड्याच दिवसात दोन्ही हात स्वच्छ झाले. दर्शन समाराधना केली. ते समर्थांच्या नैवेद्याला दर महिन्याला 10 रुपये देत होते. काही दिवस चौघड्यालाही त्यांनी पैसे दिले. समर्थ कृपेने त्यांना बुद्धिमान पुत्रपौत्रांची प्राप्ती झाली. एकदा मुंबईचे भाऊ रसूल नावाचे सावकार अक्कलकोटला आले. तेव्हा स्वामी विरूपाक्षाच्या घरात होते. भाऊंनी स्वामीचरणी साष्टांग दंडवत घालून पूजा, नैवेद्य, ब्राह्मण भोजन केले आणि चोळाप्पा आणि विरूपाक्षासमोर 200 रौप्य मुद्रिका पाठवून देतो असे म्हणाले. पुढे प्रपंचाच्या व्यापात स्वामींचे पैसे पाठवायला ते विसरले. त्यामुळे त्याची परीक्षा बघावी या उद्देशाने स्वामी मुंबईला गेले. दारात रखवालदार होते तर प्रभूंनी 3 वर्षाच्या बालकाचे रूप घेतले. आज जेवणासाठी ताट पाट मांडले होते. त्या गडबडीत हे बाळ कोणाचे म्हणून सावकारांनी कौतुकाने विचारले. इतक्यात यतिरूप घेऊन जगद्गुरू सिंहासनावर बसले आणि म्हणाले, आमच्या 200 रौप्य मुद्रिका देतोस की नाही? एवढं बोलून अंतर्धान पावले. सावकाराला नवल वाटले. भाऊंनी सर्वांना सांगितले, हे अक्कलकोटचे संन्यासी साक्षात परब्रह्म आहेत. आम्ही अपराध केला, संसारात रमलो, तरी आठवण करून द्यायला ते इथपर्यंत आले. मग भाऊसाहेब सहकुटुंब अक्कलकोटला येऊन साष्टांग नमस्कार करून मुद्रिकांसह वस्त्रालंकार अर्पण करून स्वामीचरणी नतमस्तक झाले. तेव्हा स्वामी म्हणाले, आम्ही आलो तर जेव तरी म्हणालास का? अतिथी अभ्यागताला असंच वागवतोस का? तेव्हा सावकार म्हणाले, आजपासून रोज अतिथीला अन्नपाणी देत जाईन. असे म्हणून रुद्राभिषेक विप्रसंतर्पण करून आशीर्वाद घेऊन आनंदाने आपल्या गावी परत गेले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.